जीवन पलटून टाकणारे एक अद्भुत चरित्र. प्रजापती ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय, अबू पर्वत, राजस्थान. एक आगळे व अलौकिक चरित्र. हे पुस्तक म्हणजे एका असामान्य माणसाचे अगदी आगळे, महत्त्वपूर्ण व चित्तवेधक चरित्र आहे. तसेच याच माणसाच्या अंगात झालेल्या परमपिता परमात्म्याच्या अवतरणाची किंवा प्रवेशाची वास्तविक व अद्भुत कहाणी ही या पुस्तकात दिलेली आहे. या विचित्र मानवी चरित्रात ईश्वराच्या दिव्य कर्तव्यांचाही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेला वृत्तांत लिहिलेला आहे. आमचे हे सांगणे ऐकून बऱ्याच लोकांना आश्चर्य वाटेल आणि कदाचित काहींना ते पटणारही नाही, कारण आज बऱ्याच लोकांचा परमात्म्याच्या अवतरणावरच विश्वास उरलेला नाही. पण माझी त्यांना नम्र विनंती आहे, हे चरित्र वाचल्यानंतरच त्यांनी काय तो निर्णय घ्यावा. ज्या असाधारण माणसाच्या विलक्षण चरित्राचा या पुस्तकात उल्लेख केलेला आहे त्यांना लोक प्रेमाने दादा असे म्हणतात. परंतु परमपिता परमात्म्याने त्यांच्या शरीरात प्रवेश केल्यानंतर स्वतः त्यांचे कर्तव्य वाचक नाव ठेवले प्रजापती ब्रह्मा. आम्ही त्यांना ब्रह्मा बाबा किंवा केवळ बाबा ह्या मधुर शब्दांनी संबोधित असतो. परमात्मा हा त्रिकालज्ञ आणि सर्वज्ञ आहे. तेव्हा त्याने कोट्यवधी माणसातून याच माणसाची निवड करून त्यांच्या शरीरात प्रवेश केला. त्या अर्थी अवश्य त्याचीही काही कारणे असतील. परमात्म्याने या विशिष्ट लोकांची अनेक जन्मांची कहाणी आम्हा सांगितलेली आहे. त्यावरून दादा ही खरोखरच एक अद्भुत व्यक्ती होती हे स्पष्ट होतं. पण 84 जन्माची ती कहाणी सोडून जर आपण दादा किंवा ब्रह्मा बाबा यांना वर्तमान जीवनाकडे पाहू तर ज्यामुळे परमात्म्याने त्यांच्या शरीरात प्रवेश केला ती त्यांच्यातील अलौकिक वैशिष्ट्ये कोणीही सर्वसामान्य व्यक्तीला दिसली असती. प्रभावशाली व्यक्तित्व. दादांच्या शरीराचा बांधा व त्यांचा स्वभाव पाहूनच असे भासे की जणू काय प्रत्यक्ष श्री नारायण साधारण नरदेहात साकार झाले आहेत. जगात सर्वांग सुंदर व निरोगी असे बरेच लोक आढळतील, पण त्यांच्या सौंदर्याचा इतरांवर दिव्य प्रभाव पडेल असा एखादा विरळाच माणूस असू शकेल. स्वरूप व स्वभाव दोन्ही सुंदर असणे हे एखाद्या देवतुल्य माणसाच्या भाग्यात असते. दादांना दोन्ही प्रकारचे सौंदर्य प्राप्त होते. त्यांच्या व्यक्तिमत्वाबद्दल हा अनुभव दादांना ईश्वरी ज्ञान मिळण्यापूर्वीही लोकांना येत होता. त्यांचे व्यक्तिमत्वच इतके आकर्षक होते की जो कोणी त्यांच्या संपर्कात येईल तो प्रेम व आकर्षण अनुभवित असे. त्यांचा वर्ण गौरव चेहरा एक विशेष प्रकारे सुंदर होता. ते योग्य उंचीचे व मध्यम बांध्याचे होते. त्यांचे मुखमंडल दिव्य कांतीने चमकत असे. त्यांच्या डोळ्यात साऱ्या जगाबद्दल प्रेमाची व मित्रत्वाची भावना विशेषरित्या लकाकताना दिसून येत असे. वीरांप्रमाणे दीर्घ असलेले त्यांचे बाहू त्यांच्या साहसाची आणि सहनशीलतेची साक्ष देत असत. राजोचित संस्कार. त्यांचे व्यक्तिमत्वच असे होते की साधारण वेशातही ते एका राजासारखे दिसत असत. त्या काळात बऱ्याच संस्थांच्या राजांशी त्यांचा व्यापारी संबंध होता. शिवपरमात्म्याच्या काया प्रवेशानंतर त्यांचे हे संस्कार ईश्वरी सेवेत फार उपयोगी पडले. बाबा सदैव राजचितरित्याच रॉयल्टी ईश्वरी सेवा करण्याचा आदेश देत असत, पण गरीब जीवनांचाही त्यांना अनुभव होता, म्हणून गरिबांविषयी त्यांना विशेष सहानुभूती वाटत असे. ते म्हणत की परमात्मा दीनदयाळू आहे, तेव्हा परमात्म्याने त्यांना या कार्यासाठी निमित्त बनवले, कारण गरीब जीवनापासून राजसी जीवनापर्यंतचा अनुभव त्यांना होता आणि म्हणून सर्व थरांतील लोकांना ईश्वरीय ज्ञानाने लाभान्वित करण्याचे तंत्र ते बरोबर जाणत होते. शिवाय परमात्माही राजयोग शिकवून राजांचाही राजा करण्यासाठीच तर अवतरित होतो, म्हणून राजोचित संस्कारांची व्यक्तीच त्यांचे माध्यम होणे आवश्यक होते. दादांना पैशाची, वैभवांची व सत्तेची जरासुद्धा हाव नव्हती. ते अगदी तृप्त होते. म्हणून इतरांचे संस्कारही असेच घडविण्यासाठी त्यांचे हे संस्कार उपयोगी पडले. ते सर्व वत्सांना हा धडा देत असत की मुलांनो, मागण्यापेक्षा मरणे बरे. कधीही कोणाकडे दान किंवा वस्त्रवर्गणी मागू नका, कारण तुम्ही दात्यांची मुले तसेच राजांचेही राजे होणार आहात. दादा खऱ्या राजांना शोभेल असे शिष्टाचार, आदरातिथ्य, औदार्य, स्वच्छता इत्यादी गुण धारण करण्याची शिकवण देत असत. ते उदारचित्त तर इतके होते की कोणीही दानाचे धडे त्यांच्याकडूनच घ्यावेत. ते एक एक आत्म्याच्या कल्याणासाठी हवा तेवढा पैसा खर्च करण्यास तयार होत असत. सर्वांबद्दल कल्याणाची भावना. दादांमध्ये दुसरे वैशिष्ट्य होते की त्यांच्या मनात सदैव सर्वांच्या कल्याणाची भावना ठाण मांडून बसलेली होती. जाती, धर्म, देश, भाषा इत्यादीमध्ये भेदभाव करणे त्यांच्या स्वभावात नव्हते. त्यांच्या मनात कधीही कोणाबद्दल वैराची किंवा विरोधाची भावना उद्भवली नाही. परमपिता परमात्म्याचा प्रवेश होण्यापूर्वी जेव्हा त्यांना ईश्वरी ज्ञान प्राप्त झाले नव्हते, तेव्हा सुद्धा जलांजली वाहताना आपोआप त्यांच्या डोळ्यात तोंडून हे शब्द निघत असत, सर्व आत्म्यांप्रती. जेव्हा ते गंगेत स्नान करीत असताना डुबकी घेत तेव्हा सुद्धा ते म्हणत असत, सर्व आत्म्यांच्या कल्याणासाठी. पूर्वकल्पात सर्व आत्म्यांचे धर्मपिता किंवा विश्वाचे प्रजापती असल्याचे त्यांचे हे स्वाभाविक संस्कार होते. परमात्माही विश्वाचा परमपिता आहे, त्यालाही सर्व आत्म्यांचे कल्याण करावयाचे असते. म्हणूनच त्याने असंच गुणकर्म स्वभाव असणाऱ्या व्यक्तीच्या शरीरात प्रवेश केला. असामान्य प्रतिभा. सुंदर शारीरिक बांधा व उच्च संस्कार व्यक्तित्व दादांची बुद्धी ही असामान्य होती. काही पूर्वकर्मांमुळे त्यांचा जन्म एका साधारण कुटुंबात झाला होता खरा, पण आपल्या तैलबुद्धीच्या आधाराने त्यांनी विद्युत गतीने उन्नतीच्या मार्गावर पावले उचलली. रत्नांचा व हिऱ्यांचा धंदा हा फार उच्च धंदा मानला जातो आणि रत्न पारखण्याची अचूक बुद्धी प्रत्येकाला असतेच असे काही नाही. दादा रत्ने पारखण्यात इतके निपुण होते की रत्नांची पुडी उघडता क्षणीच त्यांची किंमत ते तत्काळ सांगत आणि व्यापारी थक्क होऊन जात. स्वतः व्यापारी जे रत्ने, हिरे इत्यादी खरीद करीत त्यांची किंमत आजवण्यासाठी ते दादांकडे येत असत. दादांची व्यापार बुद्धी सुद्धा अशीच विलक्षण होती की हा हा म्हणता बरेचसे राजे महाराजे त्यांचे ग्राहक झाले. दादांनी एका सामान्य कुटुंबात जन्म घेतला होता, पण स्वतः प्रयत्न करून त्यांनी कवड्यापासून व्यापाराचा प्रारंभ केला आणि त्याचे हिरे बनविले. दादा म्हणत असत की मी रंकाचा राव झालो आहे. दादांची पारख बुद्धी व असामान्य दृष्टीमुळे परमपिता शिव परमात्म्याने त्यांच्या शरीरात प्रवेश केला, कारण तोही स्त्री पुरुषाचे कवडीमोल जीवन बदलून ते हिरे तुल्य करण्यासाठी तर सृष्टीवर येतो. तो सुद्धा रंकाचा राव किंवा नराचा विश्व महाराजजन श्री नारायण करण्यासाठी अवतरित होतो. दादांमध्ये हिरे पारखण्याची जी शक्ती होती तीच त्यांना सेवा कार्यात फार सहाय्यक ठरली. उच्च कोटीची भक्ती व निर्भय अवस्था. दादा असे उच्च कोटीचे भक्त होते की त्यांनी आपल्या नियमांचे कधीही उल्लंघन केले नाही आणि आपल्या तत्वांविरुद्ध असे कोणतेही कर्म कधी केले नाही. जीवनात कोणत्याही परिस्थितीत त्यांनी सदाचार, सौजन्य, सद्व्यवहार आणि भक्तिभाव यांची कास कधी सोडली नाही. पुढे ज्ञानमार्गातही यांचा त्यांना फार मोठा उपयोग झाला. दादा लोकलज्जा वा टीकेच्या भयाने आपले नियम, मते वा पुरुषार्थ कधी सोडत नसत. कोणी राजा असो, पुढारी उपद्रवी असो, दादांनी एखाद्या चांगल्या कार्यासाठी त्यांचीही भीड बाळगली नाही. ते फार दृढनिश्चयी होते. मनाचा खरेपणा. दादांचे संस्कारच मुळे असे शुद्ध होते की सर्व लोक त्यांच्यावर विश्वास ठेवीत. त्यांच्या प्रामाणिकपणावर कधीही कोणी संशय घेतला नाही. जे कोणी लोक त्यांच्याशी सौदा व देणे घेणे करीत त्यांनाही आपण खरा सौदा करून जात आहोत असा विश्वास वाटत असे. ते फारच प्रामाणिक आणि मनाचे सच्चे होते. ते सच्चे असल्यामुळे सच्च्यावर साहेब राजी झाले, अर्थात सत्यस्वरूप परमात्म्याने त्यांच्या शरीरात प्रवेश केला. किती म्हणून सांगावे, दादांच्या इतके गुण होते की त्याचे वर्णन करणे कठीणच आहे. त्याचे हे चरित्र वाचल्यास आपल्या जीवनातही अनेक दिव्य गुणांची धारणा होईल, तसेच ते पवित्र होईल. म्हणूनच याचे नाव जीवन बदलणारी एक अद्भुत जीवन कहाणी असे ठेवण्यात आले आहे. ही अद्भुत कहाणी दर 5000 वर्षांनी पुनरावृत्त होत असते.